परफॉर्मन्स चालू झालेला आहे. कृपया टाळ्या वाजवून दाद देत चला. कृपया टाळ्या वाजवून दाद देत चला.
त्यानंतर पुढचे दोन मंत्री आहेत, मंत्री आर्ची आणि मिरची याच्या भूमिकेमध्ये इयत्ता तिसरीची विद्यार्थिनी अनुष्का जाधव. या नगरीचे प्रधान आहेत धनश्री झाकणे, इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. तक्रार घेऊन येणाऱ्या भूमिकेमध्ये पहिली भूमिका बजावत आहेत इयत्ता चौथीची विद्यार्थिनी तनुजा क्षीरसागर, जिची भूमिका आहे शांताबाई बांडकुदळे.
बाबांनो, म्हातारपण हे दुसरं बालपण असतं. आपल्या आई बापांना नीट सांभाळा.
यानंतर इयत्ता चौथीचा विद्यार्थी आदर्श मेहर, पेताडाच्या भूमिकामध्ये सुधाकर चकणे. 3 क्रमांक चिमणाबाई आणि तिचा मुलगा पोपट यांच्या भूमिकेमध्ये इयत्ता चौथीची विद्यार्थिनी सलोनी शिंदे. यानंतर कोतवालाच्या भूमिकेमध्ये इयत्ता तिसरीचा विद्यार्थी श्रेयस भरत जाधव.
ऐका ओ ऐका, कोटी गावची निवड जवळ आली आहे. कोणीही मदत करू नये. सर्वांनी मतदान करावे. कोणीही पैसे घेऊ नये.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
प्रधाना, आजच्या कार्यवाहीला सुरुवात करा.
होय महाराज. ऐका ऐका, पुढील तक्रार घेऊन येत आहे शांताबाई बांडकुदळे.
शांताबाई गाण्यावर जशा टाळ्या झाल्या तशा या शांताबाईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जाळ झाला या गुडघ्यांचा, लय दुखत्यात आणि राजा टमटम्या काय सुद्धा मदत करत नाही.
ए प्रधाना, काय नाव हिचं?
महाराज, तुम्हीच विचारावे.
ए म्हातारे, काय नाव तुझं?
माझं नाव शांती. शांती, साऱ्या गावाची भांडणं आणती शांती.
ए प्रधाना, काय तक्रार द्यायची?
तुम्हीच विचारा.
ए म्हातारे, काय तक्रार आहे तुझी?
मला शौचालय आलं होतं.
मग जा की वाड्याला.
महाराज, तसं नव्हे, तिला शौचालय बांधायला आलं होतं. असं असं मला शौचालय आलं होतं. माझं यादीमध्ये सुद्धा नाव होतं, पण तुमच्या या प्रधानाने माझं शौचालय खाल्लं.
तर मी परवा दिवशी बघत होतो, तू खिशातून काढून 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 काहीतरी खात होता. मलाही मूड दिलत. थु, थु. कोरोना मंत्री, शौचालयाचे फायदे सांगा लोकांना.
होय महाराज, शौचालयाचा पहिला फायदा, शौचालय असल्याने रोगराई निर्माण होत नाही. शौचालयाचा दुसरा फायदा, शौचालय असल्याने रात्री अपरात्री इचुकाट्याची भीती नसते. शौचालयाचा तिसरा आणि महत्वाचा फायदा, सारखं पुढं पाहावं लागत नाही.
जा म्हातारे.
ऐका ऐका, पुढील तक्रार घेऊन येत आहे सुधाकर सकरे.
मैं दारू पीने वाला, मैं दारू पीने वाला, मुझे दुश्मन क्या मारेगा, मैं खुद ही
ए प्रधाना, काय तक्रार आहे याची?
महाराज, याचा लिव्हर फुटला.
कोणी फोडलाय का लिव्हर?
महाराज, लिव्हर कोणी फोडत नसतं, याचा दारू पिऊन पेट फुटला.
ए प्रधाना, काय तक्रार आहे याची? प्रधाना, दारूचे तोटे सांगा.
होय महाराज, दारू हा नरक आहे, त्यात नवसागराचा अर्क आहे, पिणारा मूर्ख आहे, विकणारा धूर्त आहे, असा माझा तर्क आहे. कुणीही दारू पिऊ नका, दूध प्या दूध. कुणाच्या घरी दूध असेल तर आमच्या घरी या, खूप दूध आहे.
अरे दारू पिऊन गटरे तोडण्यापेक्षा दूध पिऊन तालमीत लोळा. जा की. हा हा बघा आपल्या देशाचा तरुण तरुण, ह्याला रात्री आणावं लागतं धरून.
ऐका ऐका, पुढील तक्रार घेऊन येत आहे चिमणाबाई व तिचा मुलगा पोपट्या.
ए प्रधाना, काय नाव याचं?
महाराज, ही आमच्या गावची चिमणाबाई आणि तिचा मुलगा पोपट्या.
प्रधाना, काय तक्रार आहे याची?
महाराज, तुम्ही विचारा.
ए, काय तक्रार आहे तुमची?
महाराज, माझं पोरग लई गुणाचं, पण ऐकत नाही कुणाचं. त्याचं 40 वर्ष झालं, पण आणखी लग्नच होईना.
तुझ्या पोराला काय व्यसन आहे का? तुझा पोरगा काय बिझनेस करतो?
तो खूप मोठा बिझनेस करतो.
कोणता बिझनेस करतो?
तो केसावर ऐकतो.
तुझ्या पोराला काय व्यसन आहे का?
एक व्यसन नाही, एक व्यसन नाही माझ्या पोराला. 15 दिवसाला पंढरीची वारी करतो. हा, जर नसली कधी तोंडाला तर गुटखा खातो. एक व्यसन नाही माझ्या पोराला. 15 दिवसाला पंढरीची वारी करतो. हा, जर आले कधी मित्र तर दारू पितो. एक व्यसन नाही माझ्या पोराला. 15 दिवसाला पंढरीची वारी करतो. हा, जर झाली कधी सर्दी तर गांजा ओढतो. एक व्यसन नाही माझ्या पोराला. 15 दिवसाला पंढरीची वारी करतो.
तुझा पोरगा आठाच बेवडा आहे, त्याने कधीच लग्न होऊ शकणार नाही.
1000 मुलांच्या पाठीमागे फक्त 800 मुली, म्हणजे की 200 मुलांचं लग्नच होणार नाही. त्या 200 मुलांसाठी मी एक उपाय सांगतो. एक भगवे कापड घ्या, एक त्रिशूल घ्या व 1 किलो गांजा घ्या आणि मठात जाऊन बसा. अलख निरंजन, बम बम बोले. मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी पण ते आहे. मुलगा मुलगी एक समान, दोघांनाही.
रुमाल घेतली तरी तुझी ऐपत आहे का?
आयो, इतकी शिबिडी आहे, मग नको मला.
अरे डोळ्यातून आलेले अश्रू पुसायला लोक असतात. अरे डोळ्यातून आलेले अश्रू पुसायला लोक असतात, पण नाकातून आलेले शेंबूड कोणीही पुसणार नाही. त्यासाठी सर्वांनी रुमाल वापरावा. कोणाला काय प्रश्न असतील तर विचारू शकता.
महाराज, मोबाईल आणि मुलामध्ये काय फरक असतो?
मोबाईल जर बिघडला तर म्हणतात मुलांनी बिघडवला, पण मुलं जर बिघडली तर म्हणतात मोबाईलने बिघडवली.
महाराज, मला एक विचारायचंय.
विचार की.
ड्रायव्हर आणि कंडक्टर मध्ये काय फरक आहे?
कंडक्टर जर झोपला तर कुणाचं तिकीट निघणार नाही, पण ड्रायव्हर जर झोपला ना सगळ्यांचं तिकीट निघणार.
महाराज, बायकोत आणि गाडीत काय फरक असतो?
गाडी जर बिघडली तर कधी चालू होणार नाही, पण बायको जर बिघडली ना लय जोरात चालू होती.
सांग, रावणाची लंका कोणे जाळली?
मी नाही जाळली महाराज, मी नाही जाळली.
सांग, रावणाची लंका कोणे जाळली?
आई शपथ महाराज, मी नाही जाळली, मी नाही जाळली.
सांग, रावणाची लंका कोणे जाळली?
महाराज, मला एक साधी कहाणी वाढायला येत नाही, मी त्या रावणाची लंका कुठे जाळू?
तू सांग, रावणाची लंका कोणे जाळली?
महाराज, मी शेजारच्या वस्तीत पण नाही गेलो बघायला. रावणाची लंका बघायला कसं जाऊ?
तू सांग, रावणाची लंका कोणे जाळली?
महाराज, मी शेजारच्या गावात सुद्धा गेले नाही, ती रावणाची लंका जाळायला कुठे जाऊ?
प्रधाना, आमच्या मनोरंजनासाठी काय मागवलं आहे?
महाराज, आम्ही तुमच्या मनोरंजनासाठी
खूप लांबून एक डान्सर मागवला आहे. कुठून मागवला आहे?
रात.
खूप लांबून मागवला आहे. अरे पण कुठून मागवला आहे? कोरेवाडीहून मागवला आहे. पेश करा त्याला.
होय. डान्सर लुटुके हकीरो.
चमत्कारी.
हे काय आहे महाराज? संपलेला आहे.